सगळं साहित्य एकत्र करून घेतलंय, हलवून घेतलंय. झाकून आता आपण दोन ते तीन मिनिटंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. फार पटकन होणारी भाजी आहे ही, लवकर शिजेल. तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. शिजायला फार कमी वेळ लागतो याला. खूप सुंदर झाली आहे बघा भाजी आपली आणि मस्त वास सुटलाय. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये नवरात्रीच्या दिवसात उपासाला करून मुद्दामून खातात अशी असलेली राजगिऱ्याची भाजी कशी करायची ते आपण बघणार आहोत. करायला सोपी आहे आणि अगदी साहित्यही कमी लागतं, पण चविष्ट अशी भाजी आज आपण करणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इथे राजगिऱ्याची उपासाची भाजी करतोय. राजगिरा बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायचा. मी तुम्हाला मुद्दाम दाखवायला ठेवलंय. राजगिऱ्याची पानं ही अशी असतात. अशी भाजी आणलेली राजगिऱ्याची, ती निवडायची, स्वच्छ धुवायची आणि मग चिरून घेतलेली आहे गड्डी आपण. दिसायला एवढी भाजी दिसली तरी ती शिजल्यावर अगदी थोडीशी होते. त्यामध्ये आता आपण काय काय घालणार आहोत, तर इथे मी पाच हिरव्या मिरच्या छोट्या छोट्या आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाव वाटी दाणे आहेत भाजलेले, एक टीस्पून जिरं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपली ही चविष्ट अशी भाजी होणार आहे. फोडणीसाठी तेल घेणार आहोत, पटकन करायला घेऊया. मिक्सरमध्ये या मिरच्या आणि दाणे भाजलेले आहेत, सालं काढली नाही आहेत, सालामध्ये भरपूर प्रोटीन असतं म्हणून. आणि आता हे आपण थोडंसं जाडं भरडं वाटून घेणार आहोत भाजीत घालण्यासाठी. आपण ओबडधोबड वाटून घेणार आहोत, त्यामुळे पल्स मोडवर करायचं, चालू करायचं, बंद करायचं, अशा पद्धतीने आपण ओबडधोबड दाण्याचं कूट आणि मिरची वाटून घेणार आहोत. बघू शकता, हे बघा आपण केलेलं जाडं भरडं आहे. यात फक्त दाणे आणि मिरची आपण वाटून घेतलेली आहे. भाजीसाठी कढईमध्ये आपण फोडणी करायला ठेवलंय, तेल घेतलेलं आहे, साधारण दीड ते दोन टेबलस्पून एवढं आहे. आपल्या आवडीनुसार आपण तेल कमी जास्त वापरायचं. तेल तापलंय, आता त्यामध्ये जिरं घालूया. तुम्ही जर उपासाला जिरं खात नसाल तर घालू नका, मग डायरेक्ट मिरचीचाच वापर करा. आता हे आपण जे जाडं बरडं वाटून घेतलंय तेही घालतेय मी तेलावरती. थोडंसं परततेय, मस्त वास सुटलाय मिरची आणि जिऱ्याचा.
मीठही घालूया त्याच्यावर. मीठ आपल्याला भाजी एवढी दिसतेय म्हणून त्या अंदाजाने जर आपण मीठ जास्त घातलं तर भाजी खारट होईल बरं का, कारण भाजी शिजल्यावर ती खूप कमी होणार आहे, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. धुतलेली चिरलेली भाजी आता त्यामध्ये घालूया. सगळं साहित्य एकत्र करून घेतलंय, हलवून घेतलंय. झाकून आता आपण दोन ते तीन मिनिटंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. फार पटकन होणारी भाजी आहे ही, लवकर शिजेल. तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी शिजते. शिजायला फार कमी वेळ लागतो याला. खूप सुंदर झाली आहे बघा भाजी आपली आणि मस्त वास सुटलाय. तुम्हाला इथे मी एक टिप सांगणार आहे की आपण दाण्याचं कूट सगळ्यात शेवटी घालण्याच्या ऐवजी मिरची आणि दाण्याचं कूट एकत्र आपण वाटलंय आणि ते पण तेलात जिरं तडतडल्यानंतर घातलंय. त्यामुळे काय झालंय, भाजीला जास्त खमंगपणा येतो आणि मिरची आणि दाण्याची चव खूप छान वाटते भाजीला. डिशमध्ये काढून घेऊया. वा, सुंदर आपली मस्त चविष्ट रुचकर अशी राजगिरा भाजी जी उपासाला चालणार आहे ती करून अगदी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जी टीप सांगितली त्याच पद्धतीने तुम्ही पण नक्की भाजी करून बघा आणि मला कमेंट द्या. फारच खमंग आणि चविष्ट भाजी लागते. अगदी नुसती बशीत चमच्याने घेऊन खायला सुद्धा छान वाटते. याबरोबर तुम्ही वरईची भाकरी किंवा बटाट्याची पुरी, राजगिरा पुरी असं काहीही घेऊन करून खाऊ शकता. तुम्हाला जर माझा आजचा उपासाला चालणाऱ्या राजगिऱ्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रुचकर रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.